रामकृष्ण हरी माऊली. मी माझी व्हिडिओला स्टार्टिंग केलेली आहे. तुम्हाला पंढरपूरमधले काही थोड्याशा गोष्टी दाखवेन. संपूर्ण तर नाही दाखवू शकणार, थोडंफार दाखवेन, पण मला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ कशी आवडली ते नक्की सांगा. रामकृष्ण हरी.
तुम्ही कशासाठी आलात माऊली?
खास आलोय पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी.
मग तुम्हाला पांडुरंगाचं दर्शन झालं?
एवढ्या ह्याच्यातच दिसते सगळ्या माणसांमध्ये किती
तरी पण तुम्ही किती दिवसापासून आला तुम्ही?
हम्म, आम्ही शुक्रवारपासून आलेलो आहे.
मग तुम्हाला कसं काय वाटलं याच्यामध्ये आज?
खूप सुंदर.
मग तुम्ही आज काय काय बघितलं पंढरपुरामध्ये?
अजून तर बघितले एवढे भाविक, एवढे बघूनच मन खुश झालंय.
हा.
एवढं प्रेम आहे.
असं आहे. मग पुढच्या वर्षी कसं काय तुमची?
नक्की येणार, पांडुरंग घेऊन येणार.
पांडुरंग घेऊन येणार आहे. बस. जय मा. कसं काय वाटे मामा, कसं काय वाटे पंढरपूरला आल्यानंतर?
पंढरपूर अति सुंदर आहे आणि ते माझं हेच गाव आहे, मंगळवेढचं आहे मी.
मंगळवेढ्याचं आहे. जय जय रामकृष्ण.
चला चल बाबा.
रामकृष्ण हरी माऊली. आज पंढरपूर पूर्ण गजबजलेला आहे. आज एक आषाढी एकादशी निमित्तानं सर्व भाविकांचं दर्शन झालं?
एवढ्या ह्याच्यातच दिसते सगळ्या माणसांमध्ये किती.
तरी पण तुम्ही किती दिवसापासून आला तुम्ही?
हम्म, आम्ही शुक्रवारपासून आलेलो आहे.
मग तुम्हाला कसं काय वाटलं याच्यामध्ये आज?
खूप सुंदर.
मग तुम्ही आज काय काय बघितलं पंढरपुरामध्ये?
अजून तर बघितले एवढे भाविक, एवढे बघूनच मन खुश झालंय.
हा.
एवढं प्रेम आहे.
असं आहे. मग पुढच्या वर्षी कसं काय तुमची? सर्व भाविक आज पंढरपूरमध्ये जमा झालेले आहेत. या कारणाचं आज माऊलीला माऊली रामकृष्ण हरी माऊली रामकृष्ण हरी. आज प्रत्येकजण या कारणासाठी आले का माऊलीचं दर्शन व्हावं. माऊलीने आपल्या दर्शनासाठी खास बोलवले आहेत. पर प्रत्येक भाविकाच्या मनामध्ये आज पंढरपूर गजबजलेलं आहे. रामकृष्ण हरी माऊली रामकृष्ण. तुम्हाला कसं वाटतं माऊली, जरा सांगा भाऊ याच्यामध्ये जरा कसं वाटतं?
जेव्हा आपण पंढरपूरला येतात तेव्हा लेडीजनी दोन तरी ह्या बांगड्या घालायच्या असतात, जेणे हे पांडुरंगाचा आशीर्वाद असतो. जेव्हा रुक्माई रुसली होती, तिला त्यांनी त्या बांगड्या आणून दिल्यानंतर ती खुश झाली होती. त्या दिवसापासून या बांगड्यांचं महत्त्व हेच आहे की या प पंढरपूरमध्ये आल्यानंतर दोन तरी बांगड्या हातामध्ये घालायच्या असतात, जेणेकरून पांडु पंढरपूरचा पांडुरंगाचा आणि रुक्माईचा आशीर्वाद.
हा हो.
रामकृष्ण हरी माऊली. आज पंढरपूरला आपण आलेलो आहे, तरी पंढरपूरचं खास वैशिष्ट्य म्हणजे या बांगड्या आहेत.
रामकृष्ण हरी.
या स्त्रियांसाठी खास वैशिष्ट्य आहे. या स्त्रियांना म्हणजे कसं या याचं हे आहे का ते लेणं आहे, ते त्यांनी ते घातलंच पाहिजे. आज पंढरपूरला आपण या खा- कारणासाठी आलोय का दर्शन तर झालंच पाहिजे आणि जे हे कार्य आपलं हे जे कार्य पूर्ण झालंच पाहिजे. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण करा माऊली.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. लाईन. एवढे भक्त पुंडलिकाच्या दर्शनासाठी पुंडलिकाच्या दर्शनासाठी भेटीसाठी आले. रामकृष्ण हरी.
आज पंढरपूर गज- गजबजलं. आज बघत आहे भाविक किती आहे. भाविक आज यामध्ये सगळे दिंडी दिंडीमध्ये सगळे आलेले आहेत. आज या अशा दिंड्या प्रत्येक ठिकाणी बा- बघायला नाही भेटणार, पंढरपूरला तुम्हाला बघायला भेटणार. रामकृष्ण हरी. नाही बोला नाही. चल. आज मंडळी बघा, हे सर्व खरेदी करण्यासाठी झालेले आहेत. आमचे वारकरी संपादक मंडळी, लेडीज परिवार सर्व खरेदी करत आहेत आणि खूप खूप त्यांना आनंद झाला आहे का ते आज या विठू माऊलीच्या गजरामध्ये आज खरेदी करण्यासाठी मग्न झालेले आहेत. आणि माऊली, तुम्ही माऊली, ओ माऊली, तुम्ही अ, काय खरेदी करता?
हेच असं सोनं नाणं.
सोनं.
पंढरपूरवरनं पंढरपूर सगळं चमकून जायचं सोन्यामध्ये.
तुम्ही काय करता माऊली?
आम्ही पण हे बघा ना, काहीतरी अशी खरेदी करतो, आम्हाला आवडेल ते.
आता तुम्ही घरी कधी निघणार आहे?
घरी उद्या ना.
मग आज खरेदी करणार आहे का?
आज पूर्ण दिवस खरेदी.
ओके. बघा आज किती त्यांना आज आनंद झालेला आहे या ठिकाणी. का आज विठ्ठल पांडुरंगाचं दर्शन झाल्यानंतर सर्व खरेदी करण्यासाठी निघालेले आहेत. रामकृष्ण हरी.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला आनंदी विठ्ठला.
विठ्ठला.
वरच हात माऊली, वरच हात, हात हे वरच पाहिजेत माऊली, खाली नकोय. कशाला खाली पाहिजे? कळस वर आहे, वारकऱ्याचा पताका वर आहे, विठ्ठल रुक्मिणी वर आहे. इकडे बघा माऊली, आपण पंढरपूरला आलो की कळसाचं दर्शन घेतो माऊली, बरोबर आहे का? चला, इतक्या दिवस चालत आलेलो आहे, हा क्षण आहे माऊली, एक वर्षांनी येणारा क्षण आहे हा, पुढच्या वर्षीच येणार आहे. विठ्ठलाला डोळ्यामध्ये सामावून घ्यायचंय माऊली, मोबाईल मध्ये नाही. चला चला, जय श्रीराम म्हणायचं का? जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी की, धर्मवीर संभाजी महाराज की. चला आता वर हात, टाळ्या वाजल्या पाहिजे, टाळ्या वाजल्या पाहिजे, टाळ्या पांडुरंगापर्यंत, गाभाऱ्यापर्यंत. बोला पुंडलिक हरी. चला माऊली, चालत राहा पुढे, एका ठिकाणी गर्दी करू नका, विनाकारण थांबू नका.
कळसाचं दर्शन घ्या बरं भाविकांनो.
रामकृष्ण हरी माऊली. प्रत्येकाने नाही बोलायचा. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी माऊली. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
आज सर्व मंडळी आमच्याकडची ओवली गावची सर्व मंडळी आमच्या इकडे आलेली आहेत पंढरपूरला. तरी सर्वांना एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. रामकृष्ण हरी.
श्री विठुरायाच्या जल्लोषात पूर्ण भजन कीर्तनात मग्न असे भाविक भक्त. हरिपाठ भजन.
रामकृष्ण माऊली. कसं वाटतंय तुम्हाला हरी? खूप मदभाग्य. रामकृष्ण माऊली.
आमच्या भक्त ताई रामकृष्ण हरी. काय करता? शिंगा चालवल्या. कसं वाटतं तुम्हाला पंढरपूरला येऊन?
चांगला, छान एकदम.
दर्शन झालं तुमचं? दर्शन रामकृष्ण हरी.
दर्शन झालं, मुख दर्शन झालं. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी बाबा. मग किती वर्ष आले पंढरपूरला येता? किती? पंधरा वर्ष झाले. मग कसं वाटतंय तुम्हाला? खूप छान. दर्शन झाला पांडुरंगाचा? रामकृष्ण हरी. बाबा, तुम्हाला किती वर्ष झाले?
हे पंधरा पंधरा वीस वर्ष व्हायला लागले आता.
मग कसं वाटते?
छान वाटतं. वारीची वाट बघत असतो.
आणि जेव्हा पंढरपूरची आत म्हणजे वारी असते तेव्हा तुम्हाला कसं वाटते जवळ आल्यावर असं इकडे येण्यासाठी?
जवळ आल्यानंतर असं वाटतं की आपण खरोखर आपल्या जसे लेडीज माहेरी जातात त्यांना आनंद होतो, तसं तिकडे आल्यानंतर आनंद झाल्यासारखं वाटतं.
अच्छा, चला रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
हे आमची झाला का? कसं वाटते आई तुम्हाला? कसं वाटते? किती वर्ष झाले येता
वारीला किती वर्ष झाली त्यांना?
वारीला येऊन? किती वर्ष झाले येता? दहा वर्ष झाले. मग दर्शन झालं का पांडुरंगाचं? झाला? शॉपिंग केली का? हा, सासूला म्हणजे सुनेचं काय काय असं काय काय घेतलं सुनेला?
दर्शन घेतला.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. माधुरी ताई, किती वर्ष झाले?
चार वर्ष झाले. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. कसं वाटतंय मग?
खूप छान वाटतंय, आनंद वाटतोय. पांडुरंग आमच्या जवळ आहे, चरणाजवळ त्यांच्या आम्ही आहोत.
अच्छा, मग दर्शन झालं तुमचं?
पांडुरंगाला एवढीच विनवणी आहे, अखंड तुझ्या चरणाजवळ आम्हाला ठेव, तुझी कृपादृष्टी आमच्यावर ठेव. आमच्या डोक्यात कोणाचा विषय वाईट विचार आले असेल ते काढून टाका, निघून जाऊ दे. कुठलाही कलंक नको, तुमच्या चरणाजवळ आम्हाला ठेवा, आपली कृपादृष्टी आमच्यावर ठेवा.
दर्शन झालं तुम्हाला?
दर्शनही झालं, आनंदाचं झालं.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
पूर्ण दिवस भक्त भजन कीर्तन हरिपाठ हे करत राहतात. तिथे त्यांना पाहून एवढं मन भरून जातो की ते बोलतात ना, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म आली आहे, हे पाहूनच मन पूर्ण भरून जातो. पूर्ण दिवस पांडुरंगाचं नामस्मरण चालूच असतो. भजन कीर्तन हरिपाठ हे पूर्ण दिवस करत असतात. या आमच्या ओली गावच्या हरिपाठ भजन करणाऱ्या महिला मंडळ व किंवा पुरुष हे एकत्र सर्व आम्ही गावात काही असून दे पण हरिपाठ भजन हे खूप जल्लोषात करतात आणि आताची पिढी देखील त्याच्यामध्ये आहे. हे पाहून खूप आनंद वाटते. आणि असंच दरवर्षीप्रमाणे पुढच्या वर्षी देखील आम्ही पंढरपूरला असे सर्व एकत्र येऊन आणि पांडुरंगाच्या भजन भक्तीमध्ये रम्य होऊन आनंदमय उत्सव साजरा करू. रामकृष्ण हरी. आणि काही माझ्याकडनं चुकलं असेल व्हिडिओ करताना किंवा बोलताना तर समजून घ्या, कारण माझा हा फर्स्ट व्हिडिओ आहे आणि याला सपोर्ट करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.
माझ्या व्हिडिओतून काही चुकी झाली असेल तर क्षमस्व.
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. आणि जर समजून घ्या, माझा पहिलाच व्हिडिओ आहे, त्याला तुम्ही सपोर्ट करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.
आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद.
आम्ही तिथे जाऊन थोडीशी रील्स देखील काढलेली आहे, ती तुम्हाला नक्की बघायला भेटेल इंस्टावर, यूट्यूबवर बघू शकता तुम्ही. चे अशोक नारायण बाबा यांना श्रीफळ आणि शाल देऊन त्यांचा सत्कार केला, कारण प्रत्येक आळंदी आणि पंढरपूर ही वारी घेऊन येतात ते. रामकृष्ण हरी. त्यांच्याबद्दल दोन शब्द हे व्यक्त केलेले आहेत.
ज्येष्ठ नागरिक तसेच अशोक नारायण बाबा हे आपल्याला सालाबादप्रमाणे दरवर्षीप्रमाणे हे आपल्याला दोन वारी करतात, आळंदी आणि पंढरपूर. आपले म्हणजे त्यांचे उपकार आपण कसे फेडावे ते आपल्याला आपल्या मुखात पण येणार नाही, कारण खरोखर आपल्याला एवढी सेवा आजपर्यंत कोणी केली नाही आणि करणार पण नाही, पण त्यांची सेवा खरोखर आपल्याला मनाला लागते आणि प्रत्येकाने त्याच्यामध्ये सहभागी झाले, त्यांना खूप आनंद झाला. आणि ते आपल्यासाठी एवढे करतात ना की ते आपल्याला सांगायला आपला प्रयत्न पण आपण करतो पण आपल्याला होत नाही, कारण त्यांची सेवा ही आपल्या सेवामध्ये आपण त्याचे सहकार झालं पाहिजे आणि प्रत्येकाने त्याचं सहकार्य त्यांच्याकडे केलं पाहिजे, त्यांचे आभार व्यक्त केले पाहिजे, त्यांचा आपण श्रीफळ देऊन आपण त्यांचा सत्कार करूया. असे आपले गावचे ओवली गावचे नारायण बाबा.
बोला बोला.
मी माझा व्हिडिओ इथेच एंड करते आणि तुम्हाला नक्कीच दुसरा व्हिडिओ लवकरच घेऊन येणार आहे.
महाराज राम महाराज, ब्रह्म एकनाथ महाराज तन की जय, माता पिता की जय,
नक्कीच सपोर्ट करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी मंदिर.
जय. ओवळी ग्रामस्थांची जय.